वडगाव-हातकणंगले मार्गावर दुचाकी वाहनांची समोरासमोर धडक होऊन एक जण जागीच ठार झाला तर दुसरा गंभीर जखमी झालाय. रणजित दगडू कांबळे, वयवर्ष चाळीस, राहणार हातकणंगले असं मयत व्यक्तीचे नाव असून पवन अर्जुन कांबळे गंभीर जखमी झालाय. अपघात आळते, तालुका हातकणंगले गावच्या हद्दीत हॉटेल ओम गार्डन समोर मंगळवार दिनांक एकवीस रोजी रात्री घडलाय. अपघातानंतर धडक दिलेला दुसरा दुचाकीस्वार पळून गेला. याबाबतची फिर्याद रवींद्र रावसाहेब कांबळे, राहणार हातकणंगले, पोलीस ठाण्यात दिली आहे. पुढील तपास पोलीस कॉन्स्टेबल प्रकाश कांबळे करीत आहेत. याबाबत हातकणंगले पोलिसातून मिळालेली अधिक माहिती अशी की हातकणंगले येथील सेंटरिंग काम करणारे मयत रणजित दगडू कांबळे व त्यांचा सहकारी पवन अर्जुन कांबळे हे दोघे आळते येथे युनिकॉर्न क्रमांक एम एच शून्य नऊ जी पी एकोणीस सत्तावीसवरून जेवणासाठी गेले होते. जेवण करून परत जाताना हातकणंगलेहून येणाऱ्या स्प्लेंडर क्रमांक एम एच शून्य नऊ जी एच तेहतीस शून्य एक या मोटरसायकलनं मयत रणजित कांबळे यांच्या युनिकॉर्नला समोरून जोरदार धडक दिली आहे. यामध्ये रणजित कांबळे खाली पडून मयत झाला तर मागे बसलेला पवन कांबळे गंभीर जखमी झाला. अपघातानंतर घटनास्थळी मोठी गर्दी झाली होती. मात्र अज्ञात स्प्लेंडर चालकानं अपघातानंतर जखमींना मदत न करता तिथून पळ काढला. अपघाताची नोंद हातकणंगले पोलिसात झाली आहे. मराठी एस न्यूजसाठी हातकणंगलेहून रोहन साजने.